नमस्कार.
दीपावली आहे, कंधार नगरपालिकेच्या निवडणुकीचं वारं जोरात वाहत आहे, तर कंधारवासियांना दीपावलीच्या निमित्तानं आपण काय शुभ संदेश द्याल?
नमस्कार, मी अनुराधा चेतन केंद्रे. सर्वप्रथम आपण सध्या सर्वजण अंधकारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणाऱ्या आणि अधोगतीकडून प्रगतीकडे वाटचाल करणाऱ्या दिव्यांचा उत्सव म्हणजेच दीपोत्सव साजरा करत आहोत. आणि त्यानिमित्ताने मी आपणा सर्वांना ही दिवाळी सुख समृद्धीची, आनंददायी, आरोग्यमय व भरभराटीची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते.
अनुराधाताई केंद्रे हे नाव कंधार शहराच्या राजकारणामध्ये प्रताप पाटलांचं एक कट्टर समर्थक महिला नेतृत्व म्हणून पुढे आलेलं आहे. आपण मागील काळामध्ये नगराध्यक्षपद या शहराचं भूषवलेलं आहे, पण त्याचबरोबर एक उच्च शिक्षित डबल PG असणारी महिला या शहरासाठी दिसते आहे, सामोरे येते आहे. तर ताई, आपण आपल्या शिक्षणाबद्दल जनतेला कळू द्या, आपलं काय शिक्षण झालेलं आहे, काय क्वालिफिकेशन आहे?
माझी शैक्षणिक पात्रता जी आहे ती मी डबल MA झालेली आहे, MA in English and MA in Marathi. शिवाय माझं व्यावसायिक पात्रता जर म्हटली तर D.Ed, B.Ed आणि M.Ed झालेलं आहे. तसेच सोबतच मी सेट परीक्षा देखील क्वालिफाय आहे. सेट परीक्षा दोन विषयांमध्ये मी क्वालिफाय झालेली आहे. त्यातला पहिला आहे इंग्रजी आणि दुसरा आहे शिक्षणशास्त्र.
आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर ह्या भागाचे आमदार आहेत. कंधार नगरपालिकेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, तर आपण एक OBC चेहरा आहेत आणि कंधार नगराध्यक्ष पद हे जनतेतून निवडले जाणार आहे. आपणाला पूर्वीचा अनुभव आहे मॅडम, तर यापूर्वी आपण माजी नगराध्यक्ष होता किंवा नगराध्यक्ष तुमचा काळ होता, त्या काळात आपण कंधार शहरामध्ये असे नेमके लक्षणीय असे काय कामं केलेत, जनतेला कळू द्या.
नक्कीच सर. सर्वप्रथम मी म्हणजे मला जो अनुभव आहे नगराध्यक्षपदाचा 2012 ते 2016 या दरम्यान मी पहिले अडीच वर्ष नगरसेविका म्हणून कार्यरत होते आणि नंतरचे अडीच वर्ष ही नगराध्यक्ष म्हणून पदभार सांभाळलेला आहे. आणि त्या कालावधीमध्ये आम्ही आपल्या कंधार लोहा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या कंधार नगरपालिकेच्या अंतर्गत अनेक विकास कामं केलेली आहेत. त्यातील काही उल्लेखनीय कामांचा मी या ठिकाणी उल्लेख करू इच्छिते. त्यातलं पहिलं जे काम आहे ते म्हणजे त्यावेळची पाण्याची कंधार शहराला जो पाणी पुरवठा केला जात होता आणि जी दुष्काळी परिस्थिती उद्भवलेली होती त्या अनुषंगाने दूरदृष्टीचा विचार दूरदृष्टीचा विचार करून आम्ही लिंबोटी धरणावरून, म्हणजे अप्पार मनार जो धरण आहे त्या धरणाकडून पाणी आणण्याचं काम आपल्या कंधार शहरासाठी हे एक महत्त्वाचं मोठं काम झालेलं आहे. ती योजना सुजल निर्मळ पाणी पुरवठा योजनेअंतर्गत आपण ह्या हाती घेतलेलं होतं. ती योजना जवळपास 24 कोटी रुपयांची होती आणि त्याचा पूर्ण करण्याचा कालावधी हा 2.5 वर्षाचा असताना देखील माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांमुळेच केवळ आपण ही योजना 1.25 वर्षामध्ये, म्हणजे नागरिकांचं तारंबळ उडू नये पाण्यासाठी वगैरे म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण ती 1.25 वर्षात पूर्ण केलेली आहे.
क्या बात.
शिवाय दुसरं एक महत्त्वाचं काम झालेलं आहे ते म्हणजे आपले अतिक्रमणाच्या नावाखाली आपल्या काही व्यापारी बंधूंना उठवण्यात आलेलं होतं आणि त्यासाठी त्यांना परत प्रस्थापित करण्यासाठी म्हणून आपल्या नगरपालिकेला काही जागा हवी होती आणि ही जागा आपण जिल्हा परिषद आणि पशुवैद्यकीय दवाखान्याची त्यांना रिक्वेस्ट करून वगैरे सर्व प्रोसिजर पूर्ण करून आपण ती जागा कंधार नगरपालिकेकडे हस्तांतरित केलेली आहे. हे एक मोठं काम झालेलं आहे आणि त्या ठिकाणी आता व्यापारी संकुल वगैरे देखील बांधले गेलेले आहेत. सर्वजणांना, कंधार शहरवासियांना सर्वांना माहीतच आहे. शिवाय आणखी एक महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या शहरामध्ये एक उद्यानाची त्या गरज भासली होती आपल्याला. त्या निमित्ताने आपण हुतात्मा स्मारक येथे शांतिदूत गोविंदराव पाटील चिखलीकर हे उद्यान तयार केलेलं आहे हुतात्मा स्मारक येथे. शिवाय आणखी एक महत्त्वाचं काम म्हणजे आपलं कंधार शहर हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि तालुक्याच्या ठिकाणी दर सोमवारी आठवडी बाजार भरतो आणि या आठवडी बाजारानिमित्त आजूबाजूच्या खेडेगावातील जी मंडळी आहे, आपले बंधू भगिनी जे आहेत, आपला माल शेतातला जो आहे तो विकण्यासाठी इथं येतात, पण त्यांच्यासाठी कुठेही सार्वजनिक शौचालयाची सुविधा उपलब्ध नव्हती. विशेष म्हणजे पुरुष कसेही ॲडजस्ट करू शकतात, पण ज्या महिला भगिनी बाहेरगावाहून येतात त्यांची अतिशय तारंबळ उडत होती आणि त्यांची ही तारंबळ उडू नये म्हणून आपण एक सार्वजनिक शौचालय देखील बांधलेलं आहे. आणि हे बांधायची इच्छा बऱ्याच जणांची असेलही, पण त्यासाठी जागा त्यावेळेस उपलब्ध होत नव्हती. तर आपण खूप प्रयत्न करून ती शासकीय दवाखान्याची जी कंधारचं जे शासकीय दवाखाना आहे तिथली जागा आपण आधी हस्तांतरित करून घेतली नगरपालिकेकडे आणि त्या ठिकाणी आपण सार्वजनिक शौचालय बांधलेलं आहे. शिवाय अजून आपलं उल्लेखनीय एक काम म्हणजे आपल्या कंधारमध्ये एक प्रॉपर अशी भाजी मंडई नव्हती, तर त्यासाठी आपण एक अहिल्यादेवी होळकर असं त्या भाजी मंडईला आता नाव दिलेलं आहे आपण.
क्या बात है, क्या बात.
तर ती भाजी मंडई एक आपण ते एक काम आपल्या कार्यकाळामध्ये पूर्ण झालेलं आहे. आणि अनेक शहरांतर्गत जे रस्ते, सीसी रस्ते असतील, नाल्यांची कामं असतील, स्वच्छतेची कामं असतील, लाईटच्या स्वच्छतेची कामं असतील, हे सर्वजण आपल्या कार्यकाळामध्ये अतिशय चांगल्या रीतीने झालेले.
रस्ते असतील, विद्युत लाईटचे असतील, विद्युत.
आता सगळ्या कामांचा उल्लेख जर करायचा म्हटलं तर तेवढं काही इथे शक्य होणार नाही, ते अपुरं पडेल. पण जी काही मेन मेन आपल्याला महत्वाची वाटलेली कामं आहेत ती मी तुम्हाला आता सांगितली.
अनुराधा ताई, इतकं सुंदर नियोजन, इतकं सुंदर तुमचं काम, शहराने त्याचं गौगवा केला, त्या विकासाबद्दल चर्चा झाली. एक महिला भगिनी नगराध्यक्ष पदाच्या दावेदार असताना एवढ्या मोठ्या कामाला आपण हात घातले. आता नुकताच प्रताप पाटील यांनी काल भूमिपूजनाचा कार्यक्रम केला आणि त्यामध्ये सुद्धा साहेबांनी जवळपास 7 कोटी रुपयाचे कामं प्रस्तावित केलेत. परत एक पत्र काही नवीन निधीचं येणार होतं, आलंय का त्याच्यामध्ये? 5 कोटी रुपयाचं काही चर्चा होती.
हो सर, मला मिळालेल्या माहितीप्रमाणे आता तुम्ही म्हटल्यासारखं आपण कालच कंधार शहरामध्ये जवळपास 6 ते 7 कोटी रुपयांची अनेक कामांचं भूमिपूजन केलेलं आहे. ती कामं अवघ्या 2 दिवसात चालू करावी असे माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांचे तसे तात्काळ त्यांनी आदेश दिलेले आहेत. आणि सोबतच त्यांनी असंही त्यांच्या भाषणातून सांगितलं होतं की आपल्या कंधार शहरासाठी कोणत्याही प्रकारचा निधी इथून पुढेही कमी पडणार नाही. आणि त्या विषयाच्या अनुषंगानेच त्यांनी हेही सांगितलं की आता सध्याला आपल्या कंधार नगरपालिकेसाठी जवळपास 5 ते 6 कोटी रुपयांचा प्रस्ताव त्यांनी टाकलेला आहे, ज्यामध्ये आपल्या कंधार शहरातील काही अंतर्गत विकास कामं देखील होणार आहेत. त्यामध्ये काही आपले जे महामानवांचे स्मारक आहेत तर तो अवतीभोवतीचा प्रदेश जो आहे त्यांच्या सुशोभीकरणासाठी देखील तो निधी वापरण्यात येणार आहे. अशी मला मिळालेल्या माहितीप्रमाणे तर 5 ते 6 कोटी रुपये प्रस्तावित आहेत.
केंद्रेताई, आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर आज ते जिल्ह्याचं राष्ट्रवादीचे नेतृत्व करतायत. त्यांच्या होम ग्राउंडच्या स्पीचवर आता निवडणुका होत आहे आणि अनुराधा केंद्रे उर्फ अनुसयाताई केंद्रे हे नाव प्रताप पाटील चिखलीकर आमदार साहेबांच्या कट्टर समर्थकाच्या यादीमध्ये घेतलं जाते. जागा ओबीसीला सुटलेली आहे, तर त्यांच्याकडे तिकीट मागणीबाबत काही प्राथमिक चर्चा झाली का? तशी एवढं काम तर तुम्ही केले, तुम्ही दावेदार आहात असं जनतेमध्ये ऐकायला मिळते मीडियाला, तर तुमचं आणि चिखलीकर साहेबांचं आणि पक्षाशी काय बोलणं झाले आणि तिकिटाची मागणी केली काय? पण काय त्या तिकिटाबद्दल काय आपण काय सांगू इच्छिता तुम्ही कंधारच्या लोकांना?
निश्चितच सर, आम्ही नगराध्यक्षपदाचे म्हणजे दावेदार म्हणून नाव समोर येत आहे आणि त्या अनुषंगाने आमची देखील इच्छा आहे की पुन्हा एकदा आम्हाला जनतेची सेवा करण्याचं सौभाग्य आम्हाला लाभो. त्या त्या अनुषंगाने आम्ही म्हणजे चिखलीकर साहेब जो निर्णय घेतील आणि पक्षश्रेष्ठींचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल.
चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून जर आपण पुन्हा एकदा ह्या ठिकाणी जर विराजमान झालात, तिकीट घेऊन आलात, पहिली लढाई आपण जिंकलात, जनतेच्या कोर्टात गेलात, यश अपयश काय असेल ते असेल, कामावर ठरेल, तुम्हाला निवडणुकीत लोक स्वीकारणारच आहेत, त्याबद्दल चिंता नाही. परंतु एक महिला म्हणून महिलांसाठी काय विजन असेल की शहरामध्ये आता काय कमी आहे आणि महिलांच्या विकासासाठी आपल्याला कुठले पावलं उचलावं लागतील? शेवटचा प्रश्न आहे, काय सांगाल या शहरातील महिलांना आपण?
जसं की त्याच्यात शिक्षण असेल, आरोग्य असेल, काय यावर तुम्ही काय नवीन काय दृष्टी आहे आपल्याकडे?
महिलांच्या आरोग्यासाठी सर्वप्रथम मी तत्पर राहील काम करण्यासाठी आणि त्यामध्ये जे स्वच्छतेचा वगैरे जो प्रश्न आहे तो आपण नगरपालिकेच्या अंतर्गतच सोडवतच असतो. पण प्रामुख्याने जर मला परत एकदा संधी जर मिळाली तर मी पूर्ण कंधारमध्ये राहणाऱ्या सर्व महिलांशी म्हणूनच नाही तर सर्वांशीच संपर्क साधेल, त्यांच्या काय अडीअडचणी आहेत, काय प्रश्न आहेत ते जाणून घेईल आणि ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम मी यापुढेही करत राहील असं या ठिकाणी सांगू इच्छिते. सर, तुम्ही मला आत्ताच काय काम करणार असं जे विचारलं तर त्यामध्ये मला एका प्रामुख्याने सांगावंसं वाटते की आपल्या कंधारमध्ये आपण आताच मी मगा सांगितल्याप्रमाणे व्यापारी संकुलासाठी जागा हस्तांतरित करून घेतली. त्या कालावधीमध्ये आपण पूर्ण लेआउट वगैरे सर्व आपल्या काळामध्ये झालेलं आहे. पण गाळे बांधकाम झाल्याच्या नंतर मात्र कुठेतरी असं वाटायला लागलं की जो उद्देश, जे ध्येय आपण समोर ठेवलं होतं ते कुठेतरी थोडंसं अपूर्ण राहिलं आहे. कारण आपण खरं तर आपलं ध्येय होतं की जे विस्थापित व्यापारी झालेले आहेत त्यांना प्रस्थापित करायचं होतं आणि हे जे व्यापारी आहेत ते साधे आपले गोरगरीब जनता आहे, ती फळ विक्रेता असतील, साधारण सर्वजण आहेत, कुटुंबीय. पण त्यामध्ये झालं असं की ज्यावेळेस गाळे वाटप झालं ते जाहीर लिलावाद्वारे करण्यात आलेले आहे. आमचा मानस अशा प्रकारचा अजिबात नव्हता. आमचा मानस एवढाच होता की गाळे तयार झाल्याच्या नंतर आपण ते जे विस्थापित झालेले व्यापारी आहेत त्यांना आधी आपण प्रस्थापित करावं आणि मग उरलेली जी गाळे आहेत ती इतर लोकांना जाहीर लिलावाद्वारे देण्यात यावी. पण या बाबतीत इथं थोडंसं म्हणजे जाहीर लिलावाद्वारेच सगळी गाळे देण्यात आल्यामुळे सर्व विस्थापित व्यापाऱ्यांना हे मिळू शकलेले नाही आहेत. जे गरीब लोक होती ते पैसे कुठले भरणार, कारण आधीच त्यांना अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांचा पूर्ण ज्या ज्या ह्याच्यावर त्यांचा रोजगार म्हणजे पोट चालायचं तेच हाती नाही राहिलं, त्यांनी पैसा कुठून देणार? आणि त्या जाहीर लिलावामध्ये जो जेवढा जास्त पैसा देईल, काय लाख 2 लाख रुपये देईल, त्यालाच ती दुकानं देण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीतपणाने कुठेतरी परत एकदा धनाढ्य जी व्यापारी मंडळी आहे त्यांनी पैसे देऊन ही दुकानं वगैरे आपल्या ताब्यात घेतलेली आहेत. आणि जी गोरगरीब व्यापारी जे होते बंधू भगिनी माझे, तर ते कुठेतरी त्यांच्यावरती अन्याय झाल्यासारखा वाटतोय की त्यांना हे द्यायला प्राधान्य त्यांना आधी द्यायला पाहिजे होतं. कारण धनाढ्य व्यापारी कसेही त्यांनी त्यांचा रोजगार दुसरीकडेही त्यांना मार्ग सापडला असता, पण मुख्य म्हणजे हे जे गरीब जे होते ना त्यांना आधी प्राधान्य द्यायला हवं होतं. आणि निश्चितप्रमाणे या अनुषंगानं जर मला संधी मिळाली तर मी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यासाठी नक्कीच काही करू इच्छित आहे. आणि असं संधी देण्यासाठी आणि त्या साहेबांच्या विचारातलं कंधार शहराचा जो चेहरा मोहरा बदलण्याचा जो त्यांचा मानस आहे तर त्यामध्ये आम्ही साहेबांसोबत नेहमीच खंबीरपणे उभे राहणार आहोत.